मित्र, विद्यापीठ स्तरीय आपल्याला माहिती आहे की प्राचार्य साहेब दरवर्षी युवारंग हा युवक महोत्सव विद्यापीठामध्ये होतो. सर ऑर्गनायझिंग कमिटीचे सदस्य तर होतेच, मात्र त्याच्यासोबत विशेष बाब अशी आहे की जो दिव्यांगजनांसाठी जो युवक महोत्सव होतो त्या दिव्यांगजन युवक महोत्सवाचे सर प्रमुख समन्वयक होते आणि ती समन्वयकाची जबाबदारी सरांनी अत्यंत समर्थपणे पार पाडलेली आहे आणि तो युवक महोत्सव यशस्वी केलेला आहे. तर निश्चितपणे त्यांच्या या यशाबद्दल महाविद्यालय परिवाराच्या वतीनं त्यांचा गुणगौरव होणं क्रमप्राप्त आणि अपेक्षित आहे. त्याचबरोबर भाल भोळे विचारमंच नागपूर यांच्या मार्फत एक शोध निबंध स्पर्धा झालेली होती. त्या ठिकाणी सरांनी शोध निबंध सादर केलेला होता, समकालीन भारतीय लोकशाहीतील निवडणूक आयोगाची भूमिका या विषयावरती सरांनी शोध निबंध सादर केलेला होता आणि त्याच्यामध्ये सरांना तृतीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालेलं आहे. मला असं वाटतं की दोन्ही यश महाविद्यालय परिवाराच्या वतीनं साजरे होणे आपल्यासाठी अभिमानाचं आहे, गौरवाचं आहे. मी आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी राणे सर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी एक शाल सुद्धा द्या, तिकडनं शाल आणि स्मृतिचिन्ह देऊन या ठिकाणी प्राध्यापक डॉक्टर Sunil Neve सर यांचा या ठिकाणी आपण गुणगौरव करावा आणि आपण सर्वांनी या ठिकाणी टाळ्या वाजवायच्या आहेत आपल्या नेवे सरांसाठी. सरांनी आणि दादा आणखी एक गोष्ट मी सांगू इच्छितो. मध्ये मागे माझे मागे जशी आपली चर्चा झाली, आपण स्मृती पारितोषिक ठेवत असतो. सरांनी सुद्धा आपल्याकडे नुकतंच त्यांच्या मधल्या बंधूंचं निधन झालेलं होतं, कैलासवासी संजय मधुकर नेवे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दहा हजार रुपयाची देणगी संस्थेला देऊ केलेली आहे आणि त्याचं पारितोषिक सुद्धा राज्यशास्त्र विषयामध्ये प्रथम क्रमांक देण्यासाठी देणार आहे. तर सरांच्या त्या दातृत्वाबद्दल सुद्धा संस्था परिवाराच्या वतीनं, महाविद्यालयाच्या वतीनं सर्वां त्यांचे आभार मानतो. आपण एकदा टाळ्या वाजवूया सरांसाठी. धन्यवाद. हो, सरांनी वडिलांच्या नावाचे दोन पारि वडिलांच्या नावाचे.